हे पूर्ण श्रेय मी माझ्या सासूबाईंना देते, कारण की हे जे सगळं त्यांची इच्छा होती की एक मॉल सारखं दुकान असावं आणि त्या खूप दिवसांपासून बोलत होत्या. आणि ऍक्च्युली हे दुकान आता आम्ही मॅचिंग सेंटर करणार होतो, पण त्या बोलल्या मला मॅचिंग सेंटर नको, मला पूजेचंच दुकान टाकायचंय. आणि त्यांची खूप इच्छा होती आणि ते तसं स्वप्न त्यांचं पूर्ण झालं. तर खूप छान म्हणजे त्यांनी केलंय ना, खूप त्यांना मी पूर्ण श्रेय त्यांनाच देते, म्हणजे सासूबाईंनाच देते.
आपण सगळ्यात पहिले पूजा घर या शॉपचं लोकेशन जे आहे ते पाहणार आहोत. हडपसर भाजी मंडई आपल्याला इथे समोर दिसतीच आहे आणि भाजी मंडईच्या अगदी जवळ हे पूजा घर नावाचं शॉप आहे.
नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या बॅक साईडला माझ्या तुम्ही बघू शकता इकडे पूजा घर हे खूप छान असं अं, पूजा साहित्य किंवा देवाचं साहित्य सगळं मिळण्याचं अं, खूप छान असं शॉप आहे. तर आपण आहोत हडपसरमध्ये. डिटेल ऍड्रेस मी स्क्रीनवरती देणारच आहे, तुम्ही बघू शकता. इकडे आपण आता शॉपमध्ये जाऊया. शॉपमध्ये इकडे काय काय आपल्याला पाहायला मिळणार, भरपूर अशा देवाच्या मूर्ती वगैरे आहेत. तर अं, इथे आपण बघू शकता पूजा घर हडपसर भाजी मंडईच्या अगदी जवळ आहे. चला तर आपण शॉपमध्ये जाऊया.
हे शॉप आत्ता नवीनच ओपन केलंय, पण या शॉपमध्ये कस्टमरची कायम रांग लागलेली असते. या शॉपमध्ये आपल्याला अगदी कापूरपासून सर्व पूजेचं साहित्य मिळतं आणि मूर्ती म्हणाल तर मूर्तीसुद्धा भरपूर व्हरायटीमध्ये मूर्ती इथं मिळतात. गिफ्टिंगसाठी सुद्धा भरपूर ऑप्शन आपल्याला या शॉपमध्ये मिळतात. त्याचबरोबर ब्रासची तुम्हाला इकडे बघू शकता तुम्ही तांब्या पितळाची भांडी जी आहे देवाची, देवाच्या वस्तू ज्या आहेत त्या सर्व या शॉपमध्ये मिळणार आहे. थोडक्यात काय, एकाच छताखाली तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. आपण आता शॉपमध्ये एंट्री केलेली आहे. खूप सुंदर शॉप आहे, खूप प्रसन्न वाटतंय. समोरच देवघर आहे या शॉपचं. ताईंशी बोलतोय आपण.
नमस्ते ताई, खूप सुंदर एकदम देवघर बनवलंय तुम्ही, खूप सुंदर एकदम.
नमस्कार.
बघू शकता इकडं खूप छान असं देवघर आहे आणि आल्यानंतर खरंच एकदम फ्रेश वाटतंय असं आतमध्ये आल्यानंतर.
हो हो. <laughs>
नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज खूप छान असा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे, अं, ज्यांनी आपल्याला म्हणजे अं, जगण्याची अं, आशा मिळते किंवा आपल्याला मार्ग जे दिक- अं, दाखवतात अशा देवासाठी आपल्या पूजाघर हाऊसमध्ये आपण आलेलो आहोत. पूजाघरमध्ये आपण नावातच पूजाघर म्हणजे आपलं देवाचं सगळं साहित्य या शॉपमध्ये आपल्याला मिळणार आहे. शॉपमध्ये अगदी भरपूर व्हरायटी आहे आणि काय काय व्हरायटी आहे आपण ताईंशी आता बोलणार आहोत. नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
अं, आपल्या या शॉपची आयडिया किंवा शॉप कधीपासून आहे तर अं, हे सगळं आपल्या व्ह्युअर्सला सांगता जरा.
नमस्कार. ही आयडिया माझ्या सासूबाईंची आहे आणि त्यांची खूप इच्छा होती. आमचं एक छोटं दुकान आहे मार्केटमध्ये, अभिजित पूजा भांडार म्हणून शॉप आहे. तर सासूबाई
ओके, कुठं आहे हे? हडपसरमध्येच.
हडपसरमध्येच आहे.
ओके,
हे सह्याद्री फुटवेअर आहे, त्याच्यासमोर ते दुकान आहे आपलं.
ओके
आणि ते छोटं आहे तर लोकांना तिथे ड्रेस वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी मिळतात.
ओके
पण सासूबाईंची इच्छा होती की दुकान खूप माझं एक मॉल सारखं दुकान असावं, तर ते दुकान आज पूर्ण झाले. त्यांची इच्छा होती ती पूर्ण झाली आहे. आणि अं, सगळ्या इथे सगळ्या व्हरायटीज म्हणजे ड्रेस पासून मूर्त्या वगैरे सगळं सगळं तुम्हाला पूजेचं ऑल सामान इकडे सगळं तुम्हाला मिळेल.
खूप छान.
आणि आपल्याकडे आनंद पिंपळकर सर सुद्धा आपल्याकडे येऊन गेलेले आहेत.
ओके, हो, ओपनिंग साठी सर आले होते.
हो. हा, सरांना आपण बोलवलं होतं ओपनिंगसाठी, ते सर पण येऊन गेलेत आणि त्यांचे सुद्धा प्रोडक्ट आपण इथे ठेवणार आहोत.
ओके
आणि अं, दिंडोरीतले पण स्वामींचे वगैरे सगळं आपण इकडे अवेलेबल करून देणार आहोत. सगळ्या गोष्टी इकडे तुम्हाला पूर्ण म्हणजे तुम्हाला जे पुण्यात जावं लागतं ते जाणं जा तुम्हाला जाता नाही येणार. इकडे सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या दुकानात सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील असं आपण केलेलं.
ओके. मी पण आता शॉपमध्ये थोडस फिरले थोडस, तर सगळं म्हणजे लहान साईज पासून मोठ्या साईज पर्यंत आणि पूर्ण म्हणजे आपण आपल्यासाठी जी शॉपिंग करतो, आपण आपल्या एखाद्या शॉपमध्ये आपल्याला काही आवडलं नाही किंवा आपल्या साईज मध्ये प्रॉब्लेम आला, आपण भरपूर शॉप आपण आपल्या स्वतःसाठी फिरतो. तर असंच तुम्हाला हडपसरमध्ये हे नवीन शॉप चालू झालेलं आहे आणि भरपूर व्हरायटी तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे आणि प्रत्येक देवाची वस्तू जी आहे तुम्हाला मनपसंत अशी वस्तू मिळणार. म्हणजे या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्ही रिकाम्या हाताने नक्कीच जाणार नाही याची मी आशा करते आणि मला सुद्धा गॅरंटी आहे, कारण मी स्वतः शॉपला व्हिजिट केली, शॉपमध्ये भरपूर सारी व्हरायटी आहे. चला आपण आता शॉपमध्ये काय काय आहे मी तुम्हाला सगळं दाखवते, सगळ्या मूर्ती वगैरे दाखवते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि महत्वाचं म्हणजे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ सगळ्यांनी अगदी शेवटपर्यंत पहा, कारण भरपूर व्हरायटी या शॉपमध्ये मिळणार आहे पाहायला. आणि हा माझ्या पाठीमागे जे आहे पूर्ण या शॉप मधला स्टाफ आहे, तुम्ही बघू शकता सगळ्यांना. आणि तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं आपल्या या शॉप बद्दल?
रामजी आओ आगे. दादा दादा बोलते.
नमस्ते.
जी नमस्ते.
हिंदी हिंदी बोल.
आ, आपको ये अभी शॉप अभी ओपन ही हुआ है, नया ही है, आपको कैसा एक्सपीरियंस कैसा है अभी यहाँ पे?
हाँ नया, ये जैसे शॉप नया हुआ है ना, हमारे शॉप में हर वैरायटी के हर भगवान के पूरे वस्त्र मिलेंगे।
ओके
जो हमारे पास है सौ रुपये से लेकर के दो सौ चार सौ हर हर हाइट के हर साइज के पूरे वस्त्र, मुकुट, हर देवी के वस्त्र, देवी के मूर्ति,
ओके, मतलब अलग अलग जैसे साइज होगा वैसे प्राइस भी होगा, पचास रुपए से लेके पाँच सौ हजार ऐसे है.
वैसे प्राइस है। हाँ, पाँच सौ हजार।
Okay, thank you so much.
पूजा का पूरा सामान हमारे पास मिलेगा। तोरण हो गया, रुकवत का सामान हो गया, शादी विवाह किसी का पड़ता है उसमें जो भी लगता है पूरे पूरा हर सामान मिलेगा।
Okay, रुखवत के लिए लगता है. लग्नासाठी आपल्याला जे रुखवतासाठी सगळं सामान लागतं ते सामान सुद्धा या शॉपमध्ये आपल्याला आल्यानंतर मिळणार आहे. नमस्कार दादा, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही आता या शॉपमध्ये तुमची शॉपिंग झाली, म्हणजे देवासाठीचं जे साहित्य तुम्ही घेतलेलं आहे, तुम्हाला काय म्हणजे या शॉप बद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी एवढं सुंदर इथं शॉप त्यांनी सजवले आहेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं मिळेल, सगळ्या कापूर पासून देवाऱ्यापासून. तुम्ही यांचा देवारा बघायला या, एवढं सुंदर स्वतःच त्यांची देव त्यांनी देवारा केलेला आहे. मला खूप आनंद वाटला त्यांचा देवारा.
खरंच
एवढा मोठा देवारा मी कधी कुठल्या दुकानात बघितला नाही, पण यांच्या दुकानात मी सगळ्यात मोठा देवारा पाहिला. जसं घराचा देवारा असतो तसंच यांचा शॉपचा पण देवारा. तुम्ही विचार करा की यांच्याकडे किती साजेशी अशा गोष्टी इथं मिळणार आहे तुम्हाला.
खरंच खूप सुंदर.
अगरबत्तीपासून, कापूरपासून, देवाऱ्यापासून, फ्रेम्स पासून, मूर्त्यांपासून, ब्रासचे पण मूर्त्या त्यांच्याकडे, हार आहेत देवांचे.
बरोबर, म्हणजे आपण स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकतो आणि गिफ्टिंग ऑप्शन म्हणून सुद्धा भरपूर ऑप्शन आहेत इथं.
हो, गिफ्टिंग गिफ्टिंगसाठी पण भरपूर ऑप्शन आहे यांच्याकडे. एवढं सुरेख मूर्ती आहे की कोणाचंही मन करेल की एक मूर्ती तरी इथून घ्यावी. एवढंच मला.
Thank you so much दादा, खूप छान रिव्ह्यू दिला.
Thank you, thank you.
Thank you.
आपण आता पूर्ण शॉपची व्हिजिट जी आहे ती करणार आहोत. इकडे बघू शकता खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत आणि या मूर्ती ज्या आहेत त्या लहान मोठ्या सगळ्या साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला घरासाठी तुमच्या घ्यायचं असेल स्वतःसाठी किंवा तुम्हाला कुठं कोणाला गिफ्ट करायचं असेल तर खूप छान ऑप्शन्स आहेत. त्याचबरोबर इथं देवघर किंवा छोट्या छोट्या फ्रेम्स ज्या आहेत देवाच्या, इकडे बघू शकता स्वामींची किती सुंदर अशी मूर्ती आहे. आणि त्यानंतर इथं तुम्हाला पूर्ण पूजेचं साहित्य जे आहे म्हणजे कापूर, लोबान, अगरबत्ती, धूप या सगळ्या गोष्टी किंवा तेल तेल जे असतं देवासाठीचं ते तेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि इथं हारांची व्हरायटी पाहताल तर हारांची व्हरायटी अगदी दहा रुपयापासून सुरुवात होते आणि दहा रुपयापासून अगदी दीड हजारापर्यंतचे हार तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये जे पाहताय तुम्हाला हे जे आहे ते इतके नीट असे दिसत नसतील जरी प्रत्येक डिझाईन, तरी तुम्ही शॉपला ज्यावेळेस भेट देताल तर शॉपमध्ये तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी नीट पाहता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या शॉपला भेट द्या आणि आपल्या देवासाठी ज्या सुंदर सुंदर वस्तू आहेत, ज्या सु-, आपलं देवघर सजवायचं असेल तर तुम्ही नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. आपल्या देवासाठी सुंदर सुंदर वस्तू आपल्या घरी घेऊन या. इकडे तुम्ही बघताच आहात भरपूर सुंदर म्हणजे अगदी मोत्याचे वगैरे सगळ्या व्हरायटीमध्ये इथं हार आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला दरवाजाचे तोरण जे असतात ते दरवाजाचे तोरण सुद्धा इथं मिळणार आहेत. तर तोरणमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे आपली. तर इथं बघू शकता आपल्या शॉपमध्ये मोत्याचे तोरण आहेत किंवा पूर्वी जे असायचे की कलश आणि आंब्याचं पान वगैरे, तर त्या टाईपमध्ये सुद्धा तोरण तुम्हाला मिळणार आहे. इकडे बघू शकता या टाईपमध्ये सुद्धा तोरण मिळणार आहे. आणि आजकाल कसं सगळं बदलत चालले, त्यामुळे कसं व्हरायटी किंवा थोडंसं आपण पारंपरिक लुक पण जपला पाहिजे आणि थोडंसं फॅन्सी पण राहिलं पाहिजे किंवा घर सजवता आलं पाहिजे असा काहींचा विचार असतो. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा भरपूर बदल करत गेलेले आहेत. म्हणजे आपल्याला छान छान व्हरायटी इथं आपलं घर डेकोर करायला, देवघर डेकोर करायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथं तांब्याच्या मूर्ती ज्या आहेत तुम्ही बघू शकता, भरपूर साऱ्या सगळ्या देवांच्या मूर्ती आहेत. गजलक्ष्मी आहे, त्यानंतर मेरुयंत्र आहे, श्रीयंत्र आहे, नटेश्वर आहे, आपला कान्हा आहे जो बाळगोपाळ लड्डू गोपाळ आपण म्हणतो, त्यानंतर गणेशाच्या मूर्ती आहेत, महालक्ष्मी आहे, तुळजाभवानी आहे, अशा भरपूर प्रकारच्या देवाच्या मूर्ती इथं आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर इथं दिव्यांच्या सुद्धा बघू शकता तुम्ही, साईज वेगळ्या वेगळ्या आहेत, त्यानंतर व्हरायटी वेगळी वेगळी आहे. पाहू शकता खूप सुंदर असे दिवे आहेत इथं. तर अशा प्रकारचे वेगळ्या वेगळ्या टाईपचे दिवे तुम्हाला जर घ्यायचे असतील तर नक्की तुम्ही या शॉपमध्ये व्हिजिट करा. त्याचबरोबर इथं देवासाठीचे कडवे, त्यानंतर हे जे आपण देव धुण्यासाठी घंगाळं जे म्हणतो, आमच्याकडे घंगाळं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. त्यानंतर ड्युटी बुदली जी असती खंडोबासाठीची वगैरे, तर त्या बऱ्याच अशा गोष्टी ज्या आहेत की ज्या आपल्याला पूर्ण देवासाठी वस्तू लागतात, तर त्या सगळ्या वस्तू आपल्याला एकाच छताखाली मिळणार आहे. तुम्हाला इथं आल्यानंतर कुठं दुसरीकडे जाण्याची गरज नाही आहे. त्यानंतर मी दुसऱ्या मजल्यावरती गेले. त्यांचा दुसरा मजला जो आहे त्या दुसऱ्या मजल्यावरती पूर्ण रुखवताचं सामान इकडे समोर तुम्ही बघू शकता. म्हणजे देवघरासोबतच रुखवत सुद्धा इथं आपल्याला मिळणार आहे. म्हणजे लग्न वगैरे जर असेल, नवरी मुलीसाठी आपल्याला काही रुखवत घ्यायचं असेल लग्नासाठी ते घेऊ शकतो. त्याचबरोबर इकडे बघू शकता भरपूर प्रकारचे पोशाख आहेत, म्हणजे देवासाठीचे कपडे जे आहेत, वस्त्र जे आहेत देवासाठीचे, ते सगळे आपल्याला इथं मिळणार आहेत. बघू शकता खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत. हे जे आहे ते आपण देवासाठीचे आसन जे म्हणतो, तर आसनमध्ये सुद्धा एकदम साध्यापासून अगदी डिझायनरपर्यंत सगळ्या व्हरायटी, भरपूर कलर. पूर्वी कसं फक्त टिपिकल रेड कलरमध्ये आसन असायचे आणि गोल्डन कलरची बॉर्डर यायची, पण आता खूप सुंदर सुंदर वर्क वर्क केलेले पूर्ण आसन देवासाठी आपल्याला या शॉपमध्ये मिळणार आहे. तुम्ही समोर बघू शकताय आणि शॉपला व्हिजिट करताल तर नक्कीच तुम्हाला खूप व्हरायटी इथं पाहता येणार आहे आणि तुमच्या देवासाठी सुंदर सुंदर आसन घेऊन जाता येणार आहेत. लहान मोठ्या सगळ्या साईजमध्ये इथं आसन अवेलेबल आहेत. त्यानंतर आपण देवासाठीचे जे दागिने आहेत तुम्ही बघू शकता. ज्यांच्या घरी मोठ्या मोठ्या मूर्ती असतील देवीच्या किंवा मंदिरासाठी तुम्हाला जरी न्यायचं असेल, मंदिरातल्या मूर्तींसाठी न्यायचं असेल तर इथं भरपूर व्हरायटी आहे दागिन्यांची. देवीसाठी आपल्याला इथून अलंकार घेऊन जाता येणार आहेत. मंगळसूत्र, ठुशी, नेकलेस, त्यानंतर लक्ष्मीहार, भरपूर सारी व्हरायटी तुम्ही इथे बघू शकताय. बोरमाळ आहे.
तर अशा प्रकारची सुंदर सुंदर व्हरायटी जी आहे दागिन्यांची देवासाठी आपण इथून घेऊन जाऊ शकतो. त्याचबरोबर इकडे मुकुट आहेत, पाहू शकता तुम्ही. हे स्वामींसाठीचे, स्वामी समर्थ जे आहेत त्यांच्यासाठीचे हे मुकुट आहेत, त्यांच्या मूर्तीसाठीचे मुकुट आहेत. किंवा अगदीच तुमच्या घरी गणपती जर असेल छोटासा, गणपतीसाठी सुद्धा तुम्हाला मुकुट घ्यायचा असेल तर तो सुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर स्वामींचं आसन म्हणजे ही गादी आणि लोड वगैरे आहेत बाजूला, तर हे असे आसन सुद्धा तुम्हाला लहान आणि मोठ्या साईजमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर लड्डू गोपाळसाठी आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये ड्रेसेस मिळणार आहेत. अगदी वर्क केलेले सुद्धा तुम्हाला सिंपल घ्यायचे असेल सिंपल सुद्धा मिळणार आहेत. भरपूर अशी व्हरायटी इथं तुम्हाला लड्डू गोपाल किंवा आपला कान्हा जो आहे, बाळकृष्ण जो आहे त्याच्यासाठी तुम्हाला घेता येणार आहे. त्याचबरोबर कृष्णासाठी आपल्या लड्डू गोपालसाठी भरपूर दागिने सुद्धा इथे मिळणार आहेत. वेगळ्या वेगळ्या टाईपचे दागिने आहेत, लहान मोठ्या सगळ्या साईजमध्ये आहेत. त्यानंतर मोत्यामध्ये आहेत, स्टोनमध्ये आहेत, भरपूर अशी व्हरायटी आहे. इकडे बघू शकता तुम्ही, लहान मोठ्या सगळ्या साईजमध्ये आहेत. त्यानंतर ही जी आहे ही बासरी आहे श्रीकृष्णासाठीची, बघू शकता तुम्ही. आणि इथं सगळ्या साईजमध्ये तुम्हाला म्हणजे अगदी झिरो नंबरपासून जवळपास पंधरा नंबरपर्यंत, दहा ते पंधरा नंबरपर्यंतच्या साईज आपल्याला या शॉपमध्ये मिळणार आहे. ड्रेस आणि दागिन्यांच्या सर्व काही इकडे पाहू शकताय. श्रीकृष्णाचे, बाळकृष्णाचे किंवा कान्हा किंवा लड्डू गोपाळ याच्यासाठीचे हे दागिने इथं आहेत. ही सुंदर अशी बासरी आहे. ज्यांच्याकडे मोठे असे श्रीकृष्ण असतील तर त्यांच्यासाठी खूप सुंदर अशा बासरी आहेत. त्यानंतर इथं गळ्यातले तुम्ही पाहू शकता सेट, जे नेकलेस सेट आहेत ते ते सुद्धा खूप छान असे आहेत. मुकुट आहे त्याला, पाहू शकता. सगळे स्टोनमध्ये आपल्याला सगळी जी ज्वेलरी आहे ती मिळणार आहे पूर्ण. आणि इकडे बघू शकता छोटे छोटे सुंदर असे मुकुट आहेत. मुकुटची व्हरायटी तर भरपूर आहे आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आपल्याला हे सर्व दागिने जे आहेत ते मिळणार आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, हा सत्तर रुपयाचा सेट आहे, खूप सुंदर असा आहे. गळ्यातलं आहे ते पूर्ण असं ज्वेलरी आपली हार जो म्हणतो तो आहे. त्यानंतर शंभर रुपयाचा पण हार आहे, सव्वाशे रुपयाचा हार आहे. अशा प्रकारे भरपूर डिझाईन आहेत. म्हणजे अगदी तुम्हाला पन्नास रुपयापासून तुम्ही जितक्या किती किमतीचं तुम्हाला घ्यायचं आहे तेवढ्या किमतीपर्यंत तुम्हाला नक्कीच इथं सगळी ज्वेलरी किंवा दाग सर्व जे कपडे वगैरे आहेत ते मिळणार आहेत. इकडे बघू शकता हे जे आहेत हे श्रीकृष्णासाठीचे कडे आहेत. बघू शकता खूप सुंदर असे स्टोन आणि मोती आहे पूर्ण त्याला. म्हणजे जो कान्हा आहे त्या कान्हाच्या हातामध्ये घालण्यासाठी कडे आहेत, खूप सुंदर असे आहेत, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर ही बाळी आहे, बघू शकता. कानामध्ये जे आपण घालतो, कानामध्ये आपण श्रीकृष्णाला ही बाळी वापरू शकतो आपण. मुकुट आहेत, स्टोनचे मुकुट आहे आणि हे क्यूट असे हे मोजडी आहे, बघू शकता तुम्ही श्रीकृष्णासाठी खूप सुंदर अशी.
त्याचबरोबर वीस वीस रुपयाचे असे मुकुट आहेत, बघू शकता खूप सुंदर असे मुकुट आहेत. अगदी वीस रुपयापासून स्टार्ट होतात. आणि या मोजडी ज्या आहेत त्या बघू शकता आपल्या बाळकृष्णासाठी सुंदर सुंदर क्यूट अशा मोजडी आहेत, खूप सुंदर अशा आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा जो सेट आहे हा पूर्ण सेट आहे हा.
इकडे बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा श्रीकृष्णाचा ड्रेस आहे, पाहू शकता. खूप छान असं वर्क आहे ड्रेसवरती आणि त्यासोबत आपल्याला इथं भरपूर व्हरायटी अशी मिळणार आहे मुकुटची. बघू शकता तुम्ही खूप सुंदर सुंदर मुकुट आहेत. लहान मोठ्या साईजमध्ये सगळ्या साईजमध्ये आपल्याला ड्रेस आणि मुकुट वगैरे सगळं मिळणार आहे. आणि त्याचबरोबर इकडे ज्वेलरी तुम्ही बघू शकता श्रीकृष्णासाठीची. आणि हे असे आहेत ते खूप छान क्यूटसे कडे आहेत श्रीकृष्णासाठीचे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स आणि कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. आणि खूप छान अशा मोजडी आहेत, बघू शकता तुम्ही, खूप छान अशा कानासाठी. आणि सगळ्या साईज मध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. बघू शकता इथं लहान साईज सुद्धा आहे, खूप छान असे क्यूट आहेत आणि मोठ्या साईज मध्ये पण मिळणार आहे. आणि ही जी आहे ही बासरी आहे श्रीकृष्णासाठीची, खूप सुंदर अशी. याच्यामध्ये सुद्धा लहान मोठ्या सगळ्या साईज तुम्हाला इथे मिळणार आहे.
आणि महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपल्या शॉपमधील स्टाफ. इथला स्टाफसुद्धा इतका सपोर्टिव्ह आहे, म्हणजे कस्टमरला एक एक वस्तू कायम दाखवत राहतात, म्हणजे पसंत पडेपर्यंत सर्व वस्तू दाखवत असतात की कस्टमरने वस्तू नेलीच पाहिजे. त्यांचा हा हेतू असतो, आपल्या कस्टमर आपल्या इथून रिकामा नाही गेला पाहिजे.
पण आता इकडे बघितलं तर इथे या शॉपमध्ये जे आहे कस्टमर कायम चालू असतं. आणि इथं आता एका दादांनी सुद्धा शॉपिंग केलेली आहे देवासाठी खास अशी. आपण दादांशी बोलणार आहोत. नमस्ते दादा, अं, कसं या शॉपमध्ये तुम्हाला आता तुम्ही जे देवासाठी अं, काही घेतलंय साहित्य, मला दिसतंय मुकुट वगैरे काही घेतलेले आहे, तर तुम्हाला कसं वाटलं म्हणजे या शॉपमध्ये आल्यानंतर मनासारखी तुमची खरेदी झाली का देवासाठी?
नमस्ते. हो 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 मस्त. हो, मनासारखी आणि रेट पण व्यवस्थित आहेत.
रेट पण व्यवस्थित आहेत.
रेट पण व्यवस्थित आहेत आणि आता
आणि असं या शॉप सारखं शॉप अजून आपल्या हडपसरमध्ये आहे का कुठे पाहिलंय?
अं, मी नाही, ह्या आधी तर पाहिलं नाही आहे.
नाही ना.
आमच्या इथे काळे बोराटे गणपती पण आहेत शॉप्स, पण एवढे नाही, व्हरायटीज पण एवढे नाही आहेत.
व्हरायटी मेन ते महत्वाचे, म्हणजे शॉप असून उपयोग नाही, व्हरायटी खूप महत्वाची आहे.
हम्म. हो. म्हणतो.
आणि कसं रेट्स वगैरे तर चांगले, खाली आपल्याला देवाचं सगळं साहित्य मिळतं.
रेट्स पण व्यवस्थित आहे. हो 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 देवाच.
Okay, thank you so much दादा.
हम्म.
आपण पाहतो आहोत स्वामींसाठी खूप छान असं आसन आहे, बघू शकता तुम्ही. गादी आहे स्वामींसाठी, असे लोड आहे छोटेसे टेकण्यासाठी, उशी आहे, खूप सुंदर असं आहे हा सेट. आणि त्याचबरोबर स्वामींचे ड्रेस, ये ड्रेस आहे ना?
हाँ, स्वामी का ड्रेस है ये, एक कपड़े में है, वालवेट में है।
ओके
हमारे पास हर रेट में अलग अलग वैरायटी के अलग अलग स्वामी के ड्रेस है।
ओके
ये देखिए, ये स्वामी का
ओके बघू शकताय स्वामींसाठीचा ड्रेस आहे हा.
ये पूरा उनका सेट आता है उसमें।
हा मुकुट आहे बघू शकता आणि हा जो आहे शेला आहे, पाहू शकता तुम्ही, शॉल आहे. खूप छान असं ड्रेस इथं मिळणार आहे आणि त्या ड्रेसमध्ये पण तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी मिळणार आहे. इकडे बघू शकता तुम्ही, कलर्स सुद्धा भरपूर आहेत, पाहू शकता. वेल्वेटमध्ये पण आहे, भरपूर व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे, पाहू शकता तुम्ही इथे. कलर ऑप्शन भरपूर आहेत, त्यानंतर डिझाईन आहे, त्यानंतर इथे बघू शकता सॅटिन मध्ये सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. इसकी रेंज क्या है?
इसका पचास रुपये से लेके तीन सौ पचास तक के हैं, अलग अलग साइज के हैं।
Okay ओके
जीरो नंबर से लेके हमारे पास दस नंबर, बारह नंबर, पंद्रह नंबर का स्वामी का ड्रेस मिलेगा,
okay झिरो से लेके दस पंधरा नंबर तक.
पंद्रह तक। हाँ,
इकडे बघू शकता झिरो नंबर पासून एकदम दहा ते पंधरा नंबर पर्यंत तुम्हाला ड्रेसच्या साईज वेगळ्या वेगळ्या मिळतात आणि सगळी व्हरायटी आणि त्याच्यामध्ये कलर सुद्धा म्हणजे पन्नास रुपयापासून अगदी ड्रेस स्टार्ट होत आहेत.
ये देखिए स्वामी के बड़े साइज में ड्रेस हैं।
आणि मोठ्या साईज मध्ये जर स्वामींसाठी ड्रेस हवा असेल, मोठी मूर्ती असेल तुमच्याकडे तर बघू शकता तुम्ही, खूप छान असा मोठ्या साईज मध्ये ड्रेस आहे.
इसमें पूरा उनका सेट आता है, टोपी।
ओके, बघू शकता तुम्ही, ही खूप छान अशा टोपी आहेत, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर डिझाईन आहे त्याच्यावरती, छोटासा गोंडा दिलेला आहे, खूप छान अशा आहेत या. साईज जेवढी असेल आपली मूर्तीची त्यानुसार तुम्ही हे घेऊ शकता. कलर सुद्धा ड्रेसवरती त्यांच्या मॅचिंग करू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मोठ्या साईज मध्ये सुद्धा थोड्याशा आहेत, बघू शकता. आणि खूप छान असं वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे या बाजूला सुद्धा बघू शकता. ही पण मोठी साईज आहे, पाहू शकता, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे. नक्कीच तुम्ही एकदा या शॉपला भेट द्या, भरपूर व्हरायटी आहे. तुमची मूर्तीची साईज काय आहे त्यानुसार तुम्ही मूर्तीसाठी तुम्ही सर्व दागिने, कपडे वगैरे हे सगळं घेऊन जाऊ शकता. ही एक बघू शकता किती सुंदर अशा, हा सहा नंबरच्या मूर्तीसाठी बसणारा असा फेटा आहे.
छह नंबर का ड्रेस है वो,
इसकी प्राइस क्या है इसकी?
दो सौ रुपये।
बघू शकता दोनशे रुपयाला किती सुंदर असा आहे हा मुकुट. आणि त्याचबरोबर इकडे बघू शकता हा सुद्धा मोठ्या साईज मध्ये आहे, पाहू शकता. आणि विशेष म्हणजे प्रत्येक मुकुट जो आहे ऍडजस्टेबल आहे, त्याला आपल्याला वेलक्रो दिलेला आहे. इथं बॅक साईडला जे आहे बघू शकता तुम्ही, बॅक साईडला वेलक्रो दिलेत आणि वेलक्रोमुळे आपण कमी जास्त साईज करू शकतो. खूप छान असं आहे.
ये देखिए हमारे पास हर साइज के मुकुट है,
वाव, हे पण बघू शकता, खूप सुंदर.
स्वामी जी का है।
ये इसका क्या प्राइस है?
इसका ये अढ़ाई सौ रुपये से है,
ओके, बघू शकता खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे मुकुटमध्ये. तुम्हाला इथं आल्यानंतर आपण कलर चॉईस पण करू शकतो, डिझाईन सुद्धा वेगळ्या वेगळ्या मिळतील. नक्की तुम्ही एकदा या शॉपला भेट द्या. इकडे बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे चौरंग जे आपण म्हणतो छोटे छोटे देवांसाठी किंवा स्वामींच्या मूर्तीसाठी सुद्धा घेण्यासाठी खूप सुंदर असे आहेत, पाहू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर साईज मिळणार आहेत, पाहू शकता तुम्ही. लहान मोठ्या साईज मध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या डिझाईन मध्ये आपल्याला इथं ते चौरंग जे आहेत ते मिळणार आहेत. पाहू शकता स्क्वेअर मध्ये पण आहेत, आयताकृती पण आहेत. इसकी रेट क्या स्टार्ट है इसके?
ये दो सौ बीस रुपये से है।
ओके
हमारे पास इसमें का पचास रुपये से लेकर के और ये हजार रुपये तक के हैं,
ओके. याच्यामध्ये पन्नास रुपयापासून हजार रुपयापर्यंत आपल्याला चौरंग जे आहेत ते मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, तुम्ही नक्की शॉपला भेट द्या. शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर व्हरायटी कव्हर करता येणार आहे. या सर्व वस्तूंबरोबरच आलं देवाचे पुस्तक, देवाच्या पोथी वगैरे किंवा आरत्यांचा संग्रह सर्व काही इथं मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे आपल्या दरवाजासाठी किंवा देवघरासाठी आपण लक्ष्मीची पावलं घेतो. इकडे आपण आल्यानंतर आपल्याला फ्रेम सुद्धा इथे मिळणार आहेत. आपल्याला अशा छानशा फ्रेम जरी घ्यायच्या असतील, आपल्या स्वतःसाठी घ्यायच्या असतील किंवा गिफ्टिंगसाठी जरी घ्यायच्या असतील, खूप सुंदर सुंदर अशा फ्रेम्स मिळतात इकडे, बघू शकता तुम्ही.
दो सौ रुपये से है।
दो सौ रुपये से स्टार्ट है.
हाँ, दो सौ रुपये।
इकडे बघू शकता दोनशे रुपयापासून स्टार्ट आहेत. मी प्रत्येक फ्रेमची किंमत काही तुम्हाला इथे सांगत नाहीये, पण ज्यावेळेस शॉपमध्ये येताल तुम्ही, वाव, बघू शकता तुम्ही महाराजांची फ्रेम बघू शकता, खूप सुंदर अशी फ्रेम आहे महाराजांची.
ये डेढ़ फीट का फोटो फ्रेम है।
तुम्ही शॉपला ज्यावेळेस तुम्ही भेट देताल, शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक साईज मध्ये फ्रेम्स मिळणार आहेत, बघू शकता. आणि ही फ्रेम बघू शकता तुम्ही महाराजांची, खूप सुंदर अशी आहे. तुम्हाला स्वतःला सुद्धा हॉलमध्ये वगैरे लावायची असेल किंवा कोणाला गिफ्ट करायची असेल, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स मिळणार आहेत इथे.
ये देखिए राधा कृष्ण का,
राधाकृष्णाची फ्रेम बघू शकता आणि फ्रेमची साईज आणि प्राइस जी आहे त्यानुसार वेगळे वेगळे चेंजेस होणार आहेत.
ये तीन सौ अस्सी रुपये का ये फोटो फ्रेम है।
तीनशे अस्सी. ओके.
हाँ, तीन सौ अस्सी रुपये से है।
मी आता माझं सगळं शूट करून झालं होतं, मी निघाले होते, खाली येऊन पाहते तर कस्टमर बघू शकता तुम्ही. जर आपल्याला एका छताखाली सगळ्या गोष्टी जर मिळत असतील तर आपल्याला दहा दुकानं फिरण्याची गरज काय. आणि इथला स्टाफ सुद्धा भरपूर सपोर्टिव्ह आहे की कस्टमर गेलं नाही पाहिजे, कस्टमरला एक नाही आवडली व्हरायटी तर दुसरी दाखवायची.
आता आपण पुन्हा ताईंशी बोलतोय, ताईंच्या मनातलं आपण थोडंसं जाणून घेऊया, ताई काय बोलतायत ते.
ताई, आपण आता शॉपचं तुम्ही मगाशी बोलल्याच की हे शॉपची आयडिया तुमच्या सासूबाईंची वगैरे आहे, तर अजून काय बोलू इच्छिता?
हा हा
म्हणजे खरंच आजच्या या जगामध्ये म्हणजे सासूबाईंबद्दल इतकं तुम्ही भरभरून बोलताय म्हणजे नक्कीच त्या सासूबाईंनी तुमच्यासाठी भरपूर केलेलं आहे. काय सांगू शकता अजून?
केलेलं हो. मी हे पूर्ण श्रेय मी माझ्या सासूबाईंना देते, कारण की हे जे सगळं त्यांची इच्छा होती की एक मॉल सारखं दुकान असावं आणि त्या खूप दिवसांपासून बोलत होत्या आणि ऍक्च्युली हे दुकान आता आम्ही मॅचिंग सेंटर करणार होतो, पण त्या बोलल्या मला मॅचिंग सेंटर नको, मला पूजेचंच दुकान टाकायचंय. आणि त्यांची खूप इच्छा होती आणि ते तसं स्वप्न त्यांचं पूर्ण झालं. तर खूप छान म्हणजे त्यांनी केलंय ना, खूप त्यांना मी पूर्ण श्रेय त्यांनाच देते, म्हणजे सासूबाईंनाच देते.
ओके, खूप छान.
हो,
म्हणजे एका सुनेकडून सासूसाठी खरंच म्हणजे मुलगी असल्यासारखा तुमचा रिव्ह्यू खूप छान आहे.
आणि खूप छान म्हणजे <laughs> आणि माझ्या सासूबाई खरंच खूप गोड आहेत.
म्हणजे सासूसाठी म्हणजे खूप
कधी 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 रुसव रुसतात पण आणि कधी कधी माझ्या बरोबर हे पण असतात.
पण ते पाहिजे ना, म्हणजे नेहमीच गोडवा नको, कधी कधी थोडंसं तिखट वागावंच लागतं सासूबाई आहेत म्हणजे.
खूप छान. आणि हो आता आणि आमचं बॉन्डिंग पण खूप सुंदर आहे आणि खूप खरंच म्हणजे त्यांनी हे सगळं जे आहे ना ते सगळं त्यांनीच जे भांडवल आहे ते सगळं त्यांनीच उभं केलेले आहे आणि सगळं श्रेय पुन्हा मी त्यांनाच देते.
आणि खरंच खूप छान, खूप छान. तुमच्याकडून आल्यापासून मी जे ऐकते तुमच्या सासूबाईंबद्दल,
खरंच म्हणजे खूप छान असं मला वाटतं.
ओके, खूप छान एकदम. आणि खरंच तुमच्या या मॉलला म्हणजे आपण जे आपण जातो आता डीमार्ट वगैरे, तर या मॉलला खरंच भरपूर शुभेच्छा आणि असंच तुम्हाला भरपूर यश मिळो ही स्वामींचरणी प्रार्थना.
Thank you. <laughs> हो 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 आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, तुम्ही सगळे येऊन इकडे हॅपी होताय, त्याच्यामुळे खरंच thank you.
काय मग आवडला ना नक्की आजचा व्हिडिओ? एकाच छताखाली सर्व काही. नक्कीच आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा की जेणेकरून त्यांना सुद्धा या शॉपमध्ये येऊन आपल्या देवासाठीची शॉपिंग करता येईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.